तालुक्याच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे. देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय पवार साहेबांचं व्यासपीठावर आगमन होत आहे. नामदार थोरात साहेब, आमदार डॉक्टर तांबे साहेब. मी उपस्थितांना सर्वांना विनंती करतो की आदरणीय पवार साहेबांना हात उंचावून सर्वांनी अभिवादन करायचं आहे. ज्येष्ठ नेते आदरणीय नामदार साहेब, नामदार साहेब, एक दोन मिनिट. सर्वांनी हात उंच करून आदरणीय नामदार थोरात साहेब आणि ज्येष्ठ नेते पवार साहेब यांना या ठिकाणी अभिवादन करायचं आहे. देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब, खासदार शरद भाऊसाहेबजी वाकचौरे, उमेदवार प्रभावती काकी घोगरे, आमदार डॉक्टर तांबे साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना राहता तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं मानवंदना देत पवार साहेबांचं, नामदार थोरात साहेबांचं आणि मान्यवरांचं स्वागत. राहता तालुका महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, रिपाई, मित्रपक्ष आणि महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांच्या वतीने आपण करतो आहे. सर्वांना विनंती आहे की आपण बसून घ्यायचं आहे. आदरणीय पवार साहेबांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. आणि यानंतर धन्यवाद साहेब.
2च मिनिटात संपवतोय.
की टाळ्यांचा प्रचंड कडकडाट आपण करावा. आदरणीय ज्येष्ठ नेते पवार साहेबांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतोय. धन्यवाद साहेब. आणि यानंतर शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार, प्रवरेची नव्हे तर महाराष्ट्राची वाघीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या, बस बस. यानंतर शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार, प्रवरेची नव्हे तर महाराष्ट्राची वाघीण असलेल्या सौ प्रभावती काकी घोगरे यांना विनंती आहे की आपण मनोगत व्यक्त करावं.
एक
नगरसेवक पाठिंबा देणार आहे, त्यांचा सन्मान सत्कार आपण पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये करतोय. सन्माननीय भाजपचे नगरसेवक सचिन भाऊ गाडेकर, नीलमताई सोळंकी या ठिकाणी काकींना पाठिंबा देत आहेत पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये, पवार थोरात साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा सन्मान सत्कार पण.
हॅलो, या ठिकाणी भाजपचे नगरसेवक सौ राष्ट्रीय समाज पक्षाच्या शारदाताई बाळासाहेब गिधाड, निर्मलाताई दीपक सोळंकी, सचिन गाडेकर, अभिजित काळे, निवृत्ती गाडेकर साहेब, वारं बदललेलं आहे, वातावरण फिरलेलं आहे. या भाजपच्या नगरसेवकांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करावा. आणि उद्याच्या या परिवर्तनाचे आपण सर्वजण या ठिकाणी साक्षीदार झालेले आहात. उद्याच्या या परिवर्तनाच्या लढाईमध्ये आपण 23 तारखेचा गुलाल घेण्यासाठी अवश्य उपस्थित राहा, कारण आपला विजय निश्चित झालेला आहे.
आदरणीय नामदार थोरात साहेबांच्या हस्ते, पवार साहेबांच्या हस्ते त्यांचा सत्कार सन्मान होत आहे. टाळ्यांच्या गजरात आपण सगळ्यांनी त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं अतिशय उत्साहात. आणि साहेब, ही गर्दी जी आहे ही भाडोत्री गर्दी नाही हे आपल्याला या ठिकाणी मी आवर्जून सांगतो, कारण बाकीच्या सभांना ज्या विरोधकांच्या सभा सुरू आहे मटणावर एक सगळ्यांचा साहेब, एक सगळ्यांचा कॉमन फोटो घ्यावा.
नीलमताई सोळंकी, निवृत्ती गाडेकर, अभिजित काळे, दीपक सोळंकी.
पुढचा कार्यक्रम सुरू करावा. एक सगळ्यांचा कॉमन फोटो घ्या साहेब. काढू राहिला फोटोग्राफर.
सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे, धन्यवाद. आणि यानंतर निळवंडे धरण आणि कालव्यांचे निर्माते जलनायक आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांना विनंती आहे, साहेब आपण मनोगत व्यक्त करावं. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण साहेबांचं स्वागत करूया.
अरे महाविकास आघाडी आलं का आपण ठरवू ना काय करायचं. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सभापती प्रभावतीताई घोगरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपले खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे, उपस्थित असलेले डॉक्टर सुधीरजी तांबे, माननीय रावसाहेब पाटील म्हस्के, राजेंद्रजी फाळके आपले राष्ट्रवादीचे अध्यक्ष, जयंतजी वाघ काँग्रेसचे अध्यक्ष, श्रीमती रीटाताई चौधरी आमदार आहेत राजस्थानच्या, तिसऱ्या वेळेस आमदार आहेत, त्यांचे वडील 7 वेळा आमदार होते. बाळासाहेब गायकवाड जे आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे देशाचेच प्रमुख झालेत, त्याचीच पार्टी आहे, त्यामुळे काही अडचण नाही. सुहासजी आहे, नारायण पाटील कारले, करणजी ससाने, सुरेंद्र पाटील खर्डे, शिमोन जगताप, राजेंद्र ताराचंद म्हस्के, सुहासजी वाडणे, सुभाष निर्मळ, निळवंडे पाणी कृती समितीचे सर्व घोरपेडे सर, शेळके सर, पगारे मामा, पंकजी लोंढे, विक्रांत दंडवते, कोते, सचिन कोते, संजय शिंदे, सुधीर म्हस्के, सुरेश थोरात, दत्ताताई डांगे, शीतलताई लहारे, सर्व उपस्थित, सचिन चौगुले राहून जाईल कदाचित.
सर्व बंधू आणि भगिनी, आजच्या सभेला आदरणीय पवार साहेब इथं आलेले आहेत. तुमचा सगळ्यांचा उत्साह पाहायला मिळतोय. हे खरं आहे की ज्यावेळेस इतकी गर्दी भरलेलं आहे सगळं, एखादं वाक्य प्रभावती ताईचं घोगरे काकीचं पडल्यानंतर शेवटपर्यंत सगळे टाळ्या वाजवतात, जल्लोष करतात, याचा अर्थ विजय निश्चित झालेला आहे 100%. एक गोष्ट तुम्हाला सांगतो सुरुवातीलाच, जास्त भाषण करणारे पवार साहेबांना पुढचे कार्यक्रम, आज 7 सभा आहे त्यांच्या, त्यांना बोलायचं, मी तर तुमच्या पुढे बोलतोयच, तर एकच गोष्ट सहज माहिती म्हणून सांगायची की लवकरच मला आणि आपल्या प्रभावती काकीला दोघांनाही भाषणाला बंदी येण्याची शक्यता आहे निवडणूक आयोगाकडून. तशी तयारी चालू आहे, नोटिसा देण्याचा कार्यक्रम चालला आहे आणि तुम्हाला तुम्ही जाऊन भाषण करू नका असं सांगितलं जाण्याची शक्यता आहे. एवढी भीती वाटली कशाची, हा खरा माझा प्रश्न आहे. पिटिशन केलंय, एवढं दांड कालच एवढा गठ्ठा मला मिळाला, मला माहिती आत पोकळ आहे सगळं, तुम्ही काळजी करू नका. परंतु करतील काय याच्यात? भाषणाला बंदी करा, याला यायला बंदी करा, तर लढाई तर चालूच राहणार आहे. आणि शेवटची लढाई 20 तारखेला या मतदारसंघातला मतदार लढणारे, शेवटी लक्षात ठेवा, मतदार लढणारे. जो बाहेर येऊ शकत गरीब माणूस असतो, त्या गरीब माणसाला वाटतं चौगुलेचे पाय मोडले, आरणेचे हात मोडले, कशाला आपण आपला प्रपंच पाहावा, हे वाटणं साहजिक गोष्ट आहे की नाही रे? असं वाटतं त्याला. अगरवाल का? अरे अरे अरे, कोणत्या अगरवालला मारलं राहत्याच्या नगरसेवक व्यापारीकडे असेल, गरीब माणूस असेल, त्याच्या पाठीमागे कोणी जास्त आणखी घेऊन नसेल, मारलं त्याला समजा. याची भीती, हे सगळं भीती बसवण्याकरता आहे. धाक असला पाहिजे, कुणी बोललं नाही पाहिजे, चालचूल नाही केली पाहिजे, जे असेल तसं गप ऐकायचं, मतदान करायचं, हे त्यांचं धोरण आहे, त्याच्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. घाबरायचं नाही, मतदान करायचं, काकीलाच मतदान करायचंय, प्रचंड मताने विजय करायचंय, गुलामगिरीत राहायचं नाही, आझादीमध्ये राहायचंय. आपलाच देश आहे, स्वतंत्र देश आहे, स्वतंत्र मतदार आपला आपण आहोत, मताचा अधिकार लोकशाहीने दिलेला आहे, तो बजवायचा आहे आपल्याला. कुठेही घाबरायचं नाही, काय व्हायचं होईल, परंतु हे तुम्ही मतदानात केलं तर पुढचं स्वातंत्र्य लक्षात ठेवा, नाही तर गुलामगिरी तुमच्या कायमची बोकंडी बसल्याशिवाय राहणार नाही. बोकंडी शब्द चालतो ना?
आता हे सगळं खरं आहे. काय अवस्था होती, किती समृद्ध भाग होता. पवार साहेबांना खूप सगळं माहिती इथलं, खूप सगळं माहिती. साहेब फिरलेले, पाहिलेले, घरोघर गेलेले, कुटुंबातले राहिलेले सगळ्यांच्या. एक समृद्ध भागाचं पाणी गेलं, इथला कारखाना बंद झाला, बाजारपेठ अडचणीत आली. पुन्हा एकदा वैभवाचे दिवस आणण्याची जबाबदारी तुमची, आमची, सगळ्यांची आहे. काकीनं ती जबाबदारी घेतली. खासदार आपल्या पाठीशी आहेत आणि लोकशाही आघाडीचे पूर्णपणे सरकार तुमच्या पाठीशी राहिल्याची ग्वाही तुम्हाला या निमित्तानं देतो. पुन्हा वैभवाचे दिवस, पुन्हा स्वातंत्र्याचे दिवस, पुन्हा बंधुत्वाचे दिवस, सगळ्यांनी सगळे समाज एकत्र सगळ्या पद्धतीने. आता काय ते पंतप्रधानांपासून सगळे सुरू केलं काहीतरी, बटेंगे तो काय कटेंगे, यार काय कसले बटेंगे कटेंगे, महागाईचं बोला, नोकऱ्यांचं बोला, शेतकऱ्याच्या प्रश्नाचं बोला, दुधाच्या भावाचं बोला, सोयाबीनच्या बाजाराचं काय झालंय बोला. ते नाही बोलायचं, ते बोललं तर अडचणीत येईल, म्हणून हे बटंगे ते कटंगे हे लक्षात ठेवा. जेव्हा उत्तर द्यायला राहत नाही त्यावेळेस वेगळा प्रश्न घेऊन जायचं, डोके आपले भरमिष्ट करायचे, हा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. फसायचं नाही, लक्षात ठेवा. या निवडणुकीमध्ये कोणत्याच गोष्टीला फसायचं नाही. महाविकास आघाडीच्या पाठीशी राहायचं, काकीला प्रचंड मतं द्यायची आपल्या सगळ्या आघाडीच्या सगळ्यांनी. आमचे शिवसेनेचे बंधू आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, मित्र पक्षाचे, रिपब्लिकन पार्टी तर अख्खीच बरोबर आहे. त्यामुळं तुम्ही सगळे त्या मनापासून काम करता, मनापासून काम करा आणि पुढचा काळ आपला अत्यंत आनंदाचा आणि वैभवाचा आणि संपन्नता घालवण्याकरता हे 20 तारीख आपल्याकरता महत्वाची आहे, लक्षात ठेवा. 20 तारखेला हा खऱ्या अर्थानं तुमच्याकरता अत्यंत महत्वाचा दिवस आहे. तो दिवस तुमच्या दिशा बदलणार आहे, चांगल्या दिशेनं तुम्हाला सगळ्यांना नेणार आहे, ती काळजी घ्या. अजूनच कुठेतरी परवा म्हटले का यांचा काय संबंध, अरे माझं गाव या मतदारसंघात आहे, मी मतदार आहे ना, मला बाहेरचं म्हणायचं कसं काय? तर काही नाही, काही नाही, सगळ्यांनी एक राहायचं, भक्कम राहायचं आणि निवडणूक जिंकायची. हे सांगतो तुम्हाला परत एकदा शेवटी सांगतो, साहेबांना देखील सांगतो, यावेळेस 20 तारखेला तुम्ही चांगला बदल केला तर तुमचा भविष्य काळ चांगला आहे. नाही तंगड्या मोडा, हात तोडा, झापड्या मारा, अमुक करू, तुझी जिरू तुला काढून टाकू. अरे आपण निघालो म्हणून माणसं फिरायला लागले, घरी जायला लागले. काही काही तर नाईट ड्रेसवरच घरी चहा प्यायला सकाळी 6लाच येत आपण, म्हणून मुरुम पडला, म्हणून तिकडे काय 3200 झाला. आम्ही एक गणेश कारखाना चालवला, एकच वर्ष चालवायला मिळाला, तुम्ही पाच सगळ्यात चांगला चालवलाय, आम्ही अडचणीतून चांगला चालवलाय.
म्हणजे आम्ही करू शकतो हे सिद्ध केलेलं आहे आणि आणखी पुढच्या काळात आणखी चांगल्या पद्धतीने सिद्ध करू. पण 20 तारीख मात्र विसरायची नाही. काँग्रेसला, आघाडीला आणि पंजाला मतदान 100%. काकीचं नाव 2 नंबरला आहे, लक्षात ठेवा. आटापिटा केला नाही एक नंबर करता, मी तिकडे केला नाही ना, काकीना केला नाही. भक्कम पाठीशी राहा, 20 तारखेला मतदान करा असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब.